नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. Daund नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्याकडे वळतोय. दोन तारखेला मतदान होणार आहे आणि तीन तारखेला रिझल्ट आहे. दरम्यानच्या काळामध्ये अनेक उमेदवार मतदारांच्या दारापर्यंत गेलेत. विनंती, हात जोडणे आणि आमिषाच्या बळी ठेवण्यासाठी त्यांच्यावर विशेष स्वरूपाचे वेगवेगळे प्रयोग केले गेलेत. मित्रांनो, निवडणूक म्हटलं की अशा गोष्टी आल्याच, पण एक अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक आठ मधून सर्वांचं लक्ष वेधतोय असं चित्र वाटलंय, म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय. सो ज्योती प्रवीण धर्माधिकारी पाडळे या प्रभाग आठ क्रमांकच्या उमेदवार आहेत आणि आम्ही त्यांच्या भेटीला आलेलो आहोत. ताई नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत. मला सांगा ताई, तुम्ही या निवडणुकीमध्ये आत्तापर्यंतच्या प्रचारात नागरिकांसमोर जाऊन काय सांगितलेलं आहे?
सर्वांना सविनय जय भीम. मी ज्योती प्रवीण धर्माधिकारी पाडळे. शीट चिन्ह भेटून आम्हाला दोन दिवस झालेले आहेत. त्यानंतर आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केली. सुरुवात होऊन आता दोन दिवस झालेले आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार सुरू आहे. प्रचार अतिशय छान, लोकांचा इतका सुंदर मला प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या काय अडचणी आहेत, काय त्यांना म्हणणं आहे, हे लोक माझ्यापर्यंत मांडत आहे. काही दबावाला कारणीभूत दबाव ज्यांच्यावर आहे ते थोडंसं शांत राहत आहेत, पण नंतर जेव्हा मी त्यांच्याशी बोलतीये तेव्हा ते बोलते होत आहेत आणि त्यांच्या काही अडचणी आहेत त्या मला सांगतायत.
मित्रांनो, प्रत्यक्ष मतदारांबरोबर ती ज्यावेळेस संवाद होतो त्यावेळेस उमेदवारालाही आधार येतो आणि मतदारालाही कुणीतरी आपलं ऐकून घेतंय असं समाधान वाटतं. अशीच एक प्रक्रिया आत्ता ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रचारात त्यांना जाणवते. ताई मला सांगा, तुमच्या विरोधामध्ये प्रबळ असे असणारे राजकीय पक्ष आहेत. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि या शहरामध्ये वैयक्तिकरित्या नागरी हित संरक्षण मंडळ नावाने निर्माण झालेली एक पार्टी, अशा ह्या तिहेरी प्रबळ व्यक्तींच्या समोर तुम्ही एकटे आणि अपक्ष प्रवास सुरू केलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
हा प्रश्न पूर्ण दौंडलाच पडलेला आहे सर, की समोर एवढी प्रचंड ताकद असताना तुम्ही एवढे एकटे लढताय कसे? तर समोर जरी प्रचंड ताकद असली तरी माझ्या पाठीमागे माझी जनता आहे, माझे सर्व एकूण एक घर आहे. त्यांनी मला खूप पाठिंबा दिलेला आहे. माझ्याशी ते खूप छान त्यांचं मला मत मांडतायत आणि तीच माझी ताकद आहे.
मतदार माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांचीच ताकद म्हणजे माझी ताकद आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये हेच महत्त्वाचं असतं.
लागती ते मताची शक्ती ती आपल्या पाठीशी असली की समोरचे दिग्गजसुद्धा नामोहरण करण्यास वेळ लागत नाही. म्हणून निवडणूक म्हटलं की मतदार आले आणि मतदार म्हटलं की निवडणूक आली आणि हाच खरा आता सामना चुरशीचा सुरू झालेला आहे. दोन तारखेला मतदान होणार आणि तीन तारखेला निकाल आहे. दरम्यानच्या काळामध्ये प्रत्येक मतदाराला आपला नेता हा आता शोधायचा आहे, त्याला मतदान करायचं आहे आणि भविष्यातील पाच वर्षामध्ये अनेक झालेले प्रकार हे थांबवायचे. ह्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये ज्योतिताई सुद्धा सहभागी आहेत आणि ज्योतिताईंनी सांगितलेले आहे की माझी शक्ती म्हणजे माझा मतदार आहे. ताई, आता तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार? कारण तुम्हाला आता दोन दिवस उरलेले आहेत. या दोन दिवसामध्ये मतदारांपर्यंत प्रक्षोभ, एखादं आमिष अशा स्वरूपाच्या प्रक्रिया घडतील. लोक तिथपर्यंत जातात, मतदारांना थोडंसं का होईना वेगळ्या स्वरूपाचा हे दा काही आमिष दाखवायची आणि आपलंसं करायचं, तर त्यामध्ये आपली भूमिका सुद्धा कशी राहील?
खूप छान प्रश्न विचारला सर. आता हे दोन दिवस सुळसुळाट होणार आहे. मद्य, मत्स्य किंवा अजून काही प्रकारचे आमिष हे जनतेला दाखवलेच जाणार आहे. मागील सर्वच मागील सर्वच इलेक्शनमध्ये या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. पण मला असं वाटतं की यावेळेस जनता उमेदवार, त्याचं शिक्षण, ते काय करू शकतात हे बघूनच मत देणार आहे. मी प्रत्येक माझ्या मतदाराला एवढंच सांगणार आहे की तुम्ही गुलामगिरीयुक्त जीवन जगू नका. पुढील पाच वर्ष तुमचे कोणतेही कसलेही प्रश्न असेल जे मी सोडवू शकते ते मी तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवून देणार आहे. त्याच्यामुळे गुलामगिरीयुक्त जीवन तुम्ही जगता कामा नये. तुम्ही छान जीवन जगा आणि तुमचे काही जरी प्रश्न असेल ते मी सोडवणार आहे. जे आपलं पाणी बिल येतं, पाणीपट्टी येते, ती पाणीपट्टी वर्षभराची येते. ते वर्ष आपल्याला रोज पाणी येत नाही, पाणी हे दिवसाआड येतं, तरी पण पाणीपट्टी ही वर्षभराची आपल्याला चालू असते. मी नगरपालिकेमध्ये मला जर उमेदवार आपण नगर प्रतिनिधित्व दिलं नगरसेविकेचं, तर मी ते काम खूप जिद्दीने करणार आहे की तुम्ही बारा महिन्याची पाणीपट्टी कशी घेता. जर तुम्ही दिवसाआड पाणी सोडता तर तुम्ही सहा महिन्याची पाणीपट्टी ही घेतली पाहिजे.
मतदारांना त्यांनी नम्र आव्हान केलेलं आहे की एक दिवसापुरती मिळणारी आमिष, त्यातून मिळणारं खाद्य अधिक अर्थपूर्ण तडजोड ही पाच वर्षासाठी धक्कादायक आणि धोकादायक ठरू शकते. म्हणून हक्काचा असणारा माणूस, हक्काचा प्रतिनिधित्व असणारी व्यक्ती ही सभागृहात जर असेल तर तुमच्या अनेक थकीत आणि कथित प्रश्नांना ती सोडवू शकते. म्हणून देणं घेणं हा निश्चय मतदारांनी करू नये असा स्वरूपाचा त्यांनी एक संकल्प उपस्थित केला आहे आणि ते म्हणतात, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्या विश्वासास पात्र राहीन. मित्रांनो, निवडणुकीमध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत. मतदारांना नम्र निवेदन, मतदारांनो, बहुमोल असं असणारं आपलं मत कुठल्याही गोष्टीमुळं कुणी विकत घेतंय अथवा तुम्हाला ते देण्यास भाग पाडण्यासाठी काहीतरी आमिष देतंय, अशा स्वरूपाच्या घडामोडीमध्ये तुम्ही बदनाम झालेला आहात. तर मतदार राजाही म्हटलं जातं आणि त्याला बदनाम करणारी प्रक्रिया सुद्धा बरोबर फिरत असते. म्हणून लाख मोलाचं मतदान कवडी मोल भावाने विकू नका, योग्य अशा उमेदवाराला द्या. तुमचं भवितव्य, तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करणार आणि आपलासा असणारा, जो आपल्या हाकेला वव देणारा असाच एक नगराध्यक्ष, नगरसेवक तुम्ही या सभागृहात पाठवावा अशी माफक अपेक्षा आम्ही करतो. आणि मित्रांनो, शेवट असं सांगतो, दोन दिवसाचा वेळ राहिलेला आहे. ज्यांना कुणाला सामाजिक दबावामुळे, राजकीय अडचणीमुळे व्यक्त होता येत नाही, त्या सर्वांसाठी आवाज लोकशाही एक व्यासपीठ आहे. तिथं तुम्हाला मुक्त हस्ते व्यक्त होता येईल. म्हणून आमचा नंबर घ्या, सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा. तुम्ही फोन करा, आम्ही तुमच्यासाठी तुमच्यासमोर हजर होऊ आणि व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
सर दोन.
आवाज लोकशाही तुमच्यासाठी तत्पर तयार आहे. ताई, लोकशाही आवाजमध्ये तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे. पाहत राहा आवाज लोकशाहीचा.